Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या L N G वाहनांचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते उद्घाटन. महाराष्ट्र राज्य महामार्ग परिवहन महामंडळाच्या पाच हजार डिझेल वाहनांचे L N G या वाहनांमध्ये रूपांतर केलेल्या L N G बसचे उद्घाटन मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या वर्षा या शासकीय निवासस्थानी संपन्न झाले. यावेळी मुख्यमंत्री शिंदे यांनी फीत कापून या बसची पाहणी केली. एस टी परिवहन महामंडळाच्या ताफ्यातील बसेसचे L N जीमध्ये रूपांतर केलेली संपूर्ण देशभरातील ही पहिली बस सेवा आहे. या बसेसचे L N जीमध्ये रूपांतर केल्यामुळे पर्यावरणपूरक सेवा देणे शक्य होणार आहे. तसेच डिझेलच्या तुलनेत L N G वापरामुळे पैशाची देखील बचत होणार आहे. यावेळी राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण, शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर, खासदार राहुल शेवाळे, खासदार हेमंत पाटील, आमदार संजय रायमुलकर, एस टी महामंडळाचे उपाध्यक्ष तथा व्यवस्थापकीय संचालक डॉक्टर माधव कुसेकर उपस्थित होते.
हे गाडीमध्ये देखील एअर कंडिशन कुलिंग सारखा लोका प्रवाशांना सेवा मिळते. एअर कंडिशन गाडीसारखाच लोकांना आरामदायी प्रवास करता येईल आणि जवळपास यामुळे दहा टक्के प्रदूषण कमी होईल आणि दोनशे चाळीस कोटी रुपये जवळपास याच्यामध्ये एस टीचे बचत होतील आणि एक पर्यावरणपूरक प्रदूषण कमी करणारं हा प्रयोग आहे. आणि त्यामुळे मी आज L N G diesel to L N G अशा प्रकारच्या गाड्यांचं कन्व्हर्जन होत आहे. टप्प्याटप्प्याने पाच हजार गाड्यांमध्ये L N G बसवली जाईल किट आणि त्याचा प्रवाशांना सर्वसामान्य तिकी सेम तिकिटामध्ये या बसेसचा लाभ घेता येईल लोकांना. आणि त्यामुळे परिवहन सेवा त्यांचे सर्व अधिकारी यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. यासाठी मंत्री रवींद्र चव्हाण यांनी सातत्याने पाठपुरावा केला, त्यांनाही शुभेच्छा देतो आणि सर्व अधिकाऱ्यांना मनापासून धन्यवाद देतो की एक नवीन एक सुरुवात काळाच्या बदलत्या काळानुरूप आपल्याला हे सगळं जे काही क्लायमेट चेंज, ग्लोबल वॉर्मिंग हे जे काही जगाच्या समोर ही समस्या आहे, पण महाराष्ट्रामध्ये प्रदूषण कमी करण्यासाठी अनेक उपाय आपण वापरतोय आणि ह्यातला हा सगळ्यात मोठा प्रयोग आज या ठिकाणी परिवहन सेवेच्या माध्यमातून आपण सुरू केलेला आहे. दोनशे चाळीस अडीचशे कोटीचा फायदा परिवहनला होईल, प्रदूषण कमी होईल आणि त्याच तिकिटामध्ये प्रवाशांना आरामदायी प्रवास करता येईल. कारण L N G मगाशी म्हटल्याप्रमाणे त्याचे ब्लोअर आतमध्ये एअर कंडिशनच्या माध्यमातून तशा प्रकारचे आपण सोडलेले आहेत, त्यामुळे त्याचा फायदा नक्की प्रवाशांना होईल.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.